तुला हॉटेल म्हणलं ना नुसती खाव खाव सुटती. हॉटेलात आलं का काहीतरी खायचं नुसतं, बाहेरचं चटक मटक लागत नुसतं.
त्याच्यात काय एवढं, बायको नाही घरी म्हणून खातोय. तुम्हाला तर म्हणतोय 5-6 महिने झाले, चला चला चला, पण निम्मा म्हातारा होत चाललोय मी.
तू बायको सगळं भांडणं करतो आणि आम्हाला नाही तू सासरवाडीला बायको आणायला.
हा तिकडं आम्हाला
हे त्याला सांग, त्याला सांग बाबा काहीतरी.
तिकडे मार खाऊ घालशील तो या खाण्यापाय आम्हाला. अ युवराज शेठ, एक वडापाव आणायला तुम्ही घ्या ना काय ते.
आम्हाला काय नको, मी नाश्ता करून आलोय का.
मी तर भाकर आणि दूध चोरून खाऊन आलोय आपलं मस्त.
चहा चहा आणला हो आपल्याला.
जरा वडापाव चहा.
चहा इकडं आण. चहा पिऊन वडापाव खाशील.
ह्यो चहा सुद्धा सोडायचा नाही.
पण एक काम करा तुम्ही, तुम्ही नाश्ता करा, आम्ही बँकेत जाऊन येतो बरं का.
हा बरं, आम्ही चालेल या.
इथंच थांबा ना, आलो ना आम्ही 2 मिनिटात. बँकेचं काय 15-20 मिनिटं लागतील, तोपर्यंत जाऊन येतो.
हा
का तू थांबतो इथं?
चहा जाऊन ये. नाही नाही, मी येतो.
आलो आम्ही मग. हा आवरा.
घे खाऊन. ऐ उरक लवकर, पैसे देऊन आलो. युवराज शेठ किती झाले पैसे?
अरे hopeless nonsense.
Sorry sir, sorry,
अरे कुठे खराब हात लावला तू?
चुकलं चुकलं, सॉरी सॉरी,
ए
जाऊ द्या, चुकलं.
अरे येड्या, तुला काही समजतं का? तुझे कपडे असे गबाळसोट, माझे एवढे चांगले इम्पोर्टेड कपडे तू खराब केले आणि परत वरून मला सॉरी बोलतो.
काय तुझा अवतार, काय तुझी अवस्था, काय ते चांगल्या कपड्याचा हात लावून खराब
अहो जाऊ द्या ना सर.
अहो ते सॉरी म्हणलाय ना, चल जालू.
केला.
अरे मी एवढे भारी चांगले इम्पोर्टेड कपडे घातले, याचे गावंढळ कपडे 8 दिवस धुतलेले नसतील, हे फॉरेनहून आणलेले कपडे खराब करून परत वरून मला सॉरी बोलतो.
सॉरी म्हटलं म्हणून काय झालं?
अहो नीट बोला बरं का, मी सॉरी सॉरी म्हणलोय ना साधा भाऊ, तरी तुम्ही ऐकत नाही म्हणजे.
ओ सॉरी म्हणलाय ना ते.
अरे पण सॉरी
अरे सॉरी म्हणून
हे चल,
म्हटलं म्हणून काय झालं?
काय उपकार केला का माझ्यावर?
अहो लागला चुकून हात, मग काय मी काय होऊन लावला काय तुम्हाला हात?
मी तुझे कपडे खराब करतो, चालणार का तुला?
तुम्ही समजून
असा कसा हात लागला?
चुकून चुकून झालेत ना,
सांगा.
नॉनसेन्स आला.
बाद झाले ना, चला.
काय बास झालं, बास झालं, चला.
जाऊ दे म्हणलं ना, सांग साधा भाऊ, नाही लय मी उचलू उचलू आपटीन याला.
अरे शिकू नको, चल.
माहिती आहे आपलं गाव.
असे करू नको.
अपने गली में कुत्ता भी शेर बनता है, शिकू नको मला.
अरे जाऊन द्यायचं, उगत तोंडी लागत त्यांच्या.
जाऊ दे जाऊ दे, काय या फटक्यात पॅन्ट ओली केली असती मी त्याची.
अरे त्यो केवढा तू केवढा, टिबल घालावं लागन.
शरीरावर नका जाऊ, आपला गाव ठिटवाला आहे. हा तुम्हाला माहिती आहे ना.
आईचा गाव टिटवाला. हे डेपुटींची कमून आहे ना.
बसले असते तिकडे आईस्क्रीम बिस्क्रीम खात.
हा श्यामरावला इथं वडा नाही गोड लागायचा, तिकडं आईस्क्रीम लस्सी बिस्सी काही.
हा तसं लय शेल्क खातो श्यामराव.
हा इथं वडा म्हणल्यावर गेला असेल बरोबर.
हा
डेपुटीला टाकीन, डेपुटी आपलं भोळं, चहा नको म्हणे, लय ऊन झालंय, आईस्क्रीम नाही तर लस्सी खाऊ घाला, घालीन डेपुटी.
बेसनाचं ते नकोच म्हणतोय.
हा
काय पदार्थ खात नाही ते अजिबात.
किती वेळ झाली?
हा ना राव,
ए काय करतो?
काय झाले?
काय गाडीला खेटून उभा राहिला? मगाशी बी ते कपडे घाण केले, आता गाडी घाण करायला निघाला का?
काय झिजली काय गाडी?
अरे हा काय चुत्या आहे का?
नाही झिजली तर कशाला खेटायचं?
मगाशी आलो हॉटेलमध्ये, कपडे खराब करून टाकले तर माझे परदेशी कपडे, आता इथे मूर्खासारखा गाडीला पाय उभा राहिला.
हा,
अरे कोणती पद्धत आहे अशी?
परदेशी कपडे घालून आहे ना परदेशातच राहायचं, इकडे कशाला आता? इथं डोक्याचा घाम घालून डोकावाटा निघतोय.
अरे आम्ही कशाला, तुम्ही कोण आहे गावंढळ? पहिले स्वतःला सुधरा, नंतर दुनिया सुधरायला
ती गाडी तिकडे लावायची ना,
पहिले कपडे नीट घाला,
निघाला. पहिले कपडे
काही खाजगी जागेत लावली.
मग लोकांना खेटा.
गायबाने हो, कपडे नीट घाला पहिले, 8-8 दिवस धुतलेले नसतं हे.
हे उन्हाळ्यात असे कपडे नका घालू, चक्कर येऊन पडतात.
ते आमचं आम्ही ठरवू.
अरे लय आले तुम्ही आम्हाला शिकवणार आहे, आम्हाला शिकवू नका, तुमच्या पुरतं बघा. ही गाडी उभी करायची काय आम्हाला काय बंदी आहे का इथे?
बरोबर. काय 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 आलं, काय आलं सदा?
काय झालं
काय याच्या
अरे
हॉटेलमध्ये माझा कपडे
मागे घेऊन येता कुठं
मगाशी हॉटेलमध्ये येड्याने आमचे कपडे घाण केले.
घाण केले.
अरे थांब ना, थांब ना, थांब ना, गप
थांबा, मी बघतो ना.
थांब, शांत राहा, गप बसा.
ना. एक मिनिट, काय आलं साहेब?
अहो मी मगाशी हॉटेलमध्ये गेलो, हे येड्याने माझे कपडे खराब केले, परदेशातून आणलेले कपडे. ते झालं परत वर मला अक्कल शिकवायला लागला.
अरे बाबा, का कपडे खराब केले?
अहो चुकून खरकाटा हात लावला, मी काय होऊन हात लावला काय त्यांच्या अंगाला?
अरे तुला कळतंय का नाही कशाला हात लावायचा? आता थोडं साईड नाही लई येणार आहे तू. बरं साहेब, चुकलं असेल त्याचं, जाऊ द्या हे करू नका.
अहो या गायबाने माझा कोट खराब केला, विदेशातून आणलेला कोट आहे, माझी गाडीला पाय लावून उभा राहिला. याची काय अवकात आहे का मला खेटायची?
अहो साहेब, चुकलं म्हणतोय ना तो, लागलं तर त्यांच्या दोघांच्या वतीने मी माफी मागतो तुमची.
अहो साहेब त्यांनी माझे कपडे खराब केले, बाहेर आलो तर गाडीला पाय लावून उभे राहिले होते ते माझ्या.
आता चुकलो म्हणला ना ते सॉरी म्हणला ना, का तो डोकं फोडून सॉरी म्हणायचे.
अरे सॉरी म्हणून काय प्रश्न मिटतो का? गाडी घ्यायची ऐपत नाही, परत गाडीला खेटून उभा राहतोय, पाय लावतोय खुशाल.
अय भाऊ ऐकून घेतोय, मग काही बोलायला लागला काय? सूटबूट घातला म्हणजे तुला उच्च विचारवंत झाला काय? तुझ्या गाडीची काय किंमत आहे रे डेपुटी? हे काय 3 वेळा ऐपत काढू आणि बोलतोय गाडीची किंमत, याला पैसे देऊन टाकू जाग्यावर.
तुम्ही लोकांच्या कपड्यावर त्यांना जज करता काय? त्यांची अवकाश ठरवतो तुम्ही लोक. अरे 70 एकराचा मालक आहे हो, बरं का, रईस खानदान आहे हे.
अरे
कपड्यावर जाऊ नका तुम्ही.
अहो 30 एकर नुसतं गावाला राहायला दिलंय फुकट.
गावठाण याच्या हद्दीत आहे, तुम्ही त्याची लायकी काढायला लागली.
अरे पाहुणे म्हणून आम्ही आदर करीत आणि तुम्ही डोक्यावर बसायला लागले रे.
तुमचे ना फक्त कपडे चांगले आहेत, कपडे तर चांगले पुतळ्याला बी घालते. विचार चांगले ठेवा, याच्या एखाद्याला कपड्यावर जज नका करू.
आज झालं.
निघा आता निघा, पाहुणे आहेत म्हणून राहिलेत नीट.
बस झालं ना, हा, निघा तुम्ही पाहुणे म्हणून सोडून देतोय तुम्हाला.
हा
मोठेपणा समान आमचा, लोकांची इज्जत काढता तुम्ही. चला, काय नाही लागत अशा बुरसट विचाराच्या.
चला.
चला चल रे.
कट.